श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ व्रतकथा पोथीला अष्टगंध फूल हळदी कुंकू तुळशी पत्र अर्पण करून धूप दाखवून नमस्कार करावा श्री गणेशाय नमहा श्री गुरु स्वामी समर्थाय नमः असे स्मरण करून व्रतकथेला सुरुवात करावी मायानगरी मुंबईमध्ये पत्नी घरकाम व पती मोलमजुरी करणारे एक गरीब परंतु सत्वशील दाम्पत्य आयुष्यभर कावड कष्ट करून अत्यंत जीवन व्यतीत करत असताना त्याने आपल्या एकूण पोषण करून त्याला शिक्षण दिले मुलाचे शिक्षण झाल्यावर सुधारणा होऊन उतरत्या वयात सुखाचे दिवस येतील अशी त्यांना अपेक्षा होती परंतु नियतीच्या मनात काही वेगळेच होते शिक्षण पूर्ण होताच मुलाला खाजगी कंपनीत नोकरी लागली खरी मुलाला वाईट सवयी वाई छंद व्यसन लागून तो पूर्णतः व्यसनाधीन झाला मुलाची अशा प्रकारची अवस्था पाहून जीवनाचा अंत करावा असा विचार त्यांच्या मनात वारंवार येत होता त्यांच्या ईश्वरावर पूर्णपणे श्रद्धा होती ईश्वर आपल्याला एक ना एक दिवस सुखाचे दिवस दाखेल अशी त्यांना आशा होती म्हणून ते दांपत्य वेगवेगळे व्रत वैक्याला करू लागले याचे फळ म्हणून मुलाच्या वागणुकीत फरक पडला पण पूर्वीच्या कर्जाच्या घरात लक्ष्मी टिकेनाशी कर्ज फेडता फेडता नाकी येऊ लागले घरही घाण पडले होते म्हणतात ना नरकवास भोगताना जेवढे दुःख होत नाही त्यापेक्षा कितीतरी पटीने दारिद्र्य जीवन जगत असताना दुःख यातना होत असतात अशा दारिद्र्य अवस्थेतही त्यांनी मुलाच्या लग्नाचा विचार केला कारण विवाहानंतर सुनेच्या पायगुणाने तरी आमचे भागी उजाळेल अशी त्यांना शेवटची आशा होती मुलाचा विवाह झाला सून घरात आली परंतु त्यांना गुरुवारी भेटण्यास या असं सांगितले गुरुवारी दोघे पती पत्नी येऊन हो। त्यांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आणि आपली जीवनरथा सांगताना दोघेही ओक्साबोक्षी रडले त्यांची व्यथा ऐकून आणि त्यांना स्वहस्त लिखित श्री स्वामी समर्थक नव गुरुवारची व्रतकथा पोथी हातात नव नवगुरुवारचे व्रतयथाशक्ती करण्यास सांगितले त्यांनी भावभक्तीने श्रद्धापूर्वक नव गुरुवार व्रतकथेचे विधीपूर्वक पूजन करून वाचन केले नवव्या गुरुवारी उद्यापनही केले वर्षभरातच त्यांच्या घरातील वाढणे कलह शांत होऊ लागले परिस्थितीही सुधारणा होऊ लागली श्री स्वामी समर्थ नव गुरुवारच्या व्रतकथेने त्यांच्या जीवनात सुख शांती आणि समाधान प्राप्त झाले आपल्या जीवनातही असे क्षण यावे घरात सुख शांती नांदून समाधान प्राप्त व्हावे म्हणून श्री स्वामी समर्थाचे गुरुवारचे व्रत प्रत्येकाने श्रद्धापूर्वक भक्तिभावाने केले पाहिजे नवलाई याप्रमाणे काही दिवस गेले आणि काहीच दिवसाने सुनेने आपले खरे रूप प्रकट केले सासू सुनेचे कड्याकाची भांडणे कलह हो सर्वांची दुभंगलेली मने त्यात आजारपण दुःख दारिद्र्य कर्ज उपासमार चिंता यांनी जीवन व्याघळ होऊ लागले एके दिवशी त्या काम करत असलेल्या घरात धर्मस्व परमपूज्य देवेंद्र गुरुजी यांनी लिहिलेले सुखी संसाराचे रहस्य सुखी जीवनाची गुरी किल्ली यशस्वी जीवनाचे अनमोल रहस्य अशी बरेचसे पुस्तके वाचायला मिळाली त्यांनी मालकिनीकडे एक पुस्तक वाचायलाच नेऊ का असे विचारले मालकिनीने घेऊन जा म्हणताच कधी घरी नेते आणि ते पुस्तक वाचते असे त्यांना झाले पुस्तकाचे वाचन सुरू केले वाचनाने त्यांचे मन चैतन्यमयी झाले जीवन जगण्याच्या आशेचा किरण त्यांना दिसू लागला गुरुजींना भेटून आपली जीवनगाथा सांगावी मार्गदर्शन घेण्याची इच्छा निर्माण झाली म्हणून त्यांनी आम्हाला फोन केला पूर्वी कर्नाटक प्रांतातील खेडमनूर गावातील चोळप्पा रामचंद्र नायक नावांच्या भक्ताने पूर्वजन्मी स्वामीची अनन्य भावी सेवा केली होती म्हणून त्यांच्या घरी पूर्वपुण्याईने प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक श्री स्वामी महाराज स्वतःहून येऊन त्यांची परमपाव चरण कमल त्यांच्या चरणाचे दर्शन होणे दुर्लभ असे भगवान स्वामी समर्थ सोळाच्या घरी स्वतःहून आले होते ज्या ब्रह्मांड नायक मूळ पुरुषांच्या केवळ चरण स्पर्शाने दर्शनाने अनेक कमल पुष्प फुलतात भ जड जीवनाचा उद्धार होतो जीवाला मोक्ष प्राप्ती होते अशा स्वामी समर्थाचे दर्शन घडावे म्हणून तपस्वी योगी निराहार राहून मौन धरून कोणी एका पायावर उभे राहून कुणी आकाशाकडे पाहून त्यांच्या बिंद रूपाचे ध्यान करून होमहवन करून भजन कीर्तन अन्नदान तीर्थयात्रा तर कुणी संसार सोडून संन्यास घेतो असे पराकोटीचे स्वरूप असलेले अच्युतानंद श्री स्वामी महाराज अठरावे विश्व दारिद्र्य नांदत असलेल्या चोळपाच्या भागोदय करण्यासाठी त्यांच्या घरी जणू काय काम रूपाने आले होते श्री स्वामी समर्थ व्रतकथा संपूर्ण श्री स्वामी समर्थ